बहीण भाऊ दुचाकीवरून निघाले होते, पण रस्त्यात मृत्यूने बहिणीला गाठलं. पाठीमागून आलेल्या भरधाव पिकअप गाडीने दुचाकीसह इतर काही वाहनांना उडवलं. यात भावासोबत दुचाकीवरून जात असलेल्या 23 वर्षीय जयश्री गंभीर जखमी झाली आणि तिने भावासमोरच प्राण सोडले. नाशिकमधील म्हसरूळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा अपघात घडला आहे. जयश्री सोनवणे असं मृत्यू झालेल्या तरुणीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार जयश्री तिचा भाऊ सुमित सोबत दुचाकीवरून जात होती. रस्त्यावरून जात असताना पाठीमागून आलेल्या पिकअपने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली आणि त्यांना फरफटत नेलं. पिकअपने इतर 3 दुचाकी आणि एका ओमनी गाडीलाही धडक दिली. ही धडक इतकी भयंकर होती की जयश्री आणि सुमित गंभीर जखमी झाले. अपघातानंतर काही क्षणातच जयश्रीचा जागेवरच मृत्यू झाला. भावाच्या डोळ्यासमोरच तिने अखेरचा श्वास घेतला. या घटनेत सुमितही गंभीर जखमी झाला. पिकअपने धडक दिलेल्या दुसऱ्या दुचाकीवरील जयदेव महाले आणि भारत महाले हे दोघेही जखमी झाले. त्यांना तातडीने स्थानिक रुग्णालयात नेण्यात आलं. जयश्रीचा भाऊ सुमितची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळाली आहे. ज्या पिकअप गाडीने धडक दिली त्या गाडीच्या चालकाचे नाव अनिल साळवे आहे. अपघात झाला त्यावेळी तो मद्यधुंद अवस्थेत होता अशी माहिती समोर आली आहे. पण प्राथमिक चौकशीमध्ये चालकाने वेगळं कारण सांगितलं आहे. चालकाच्या मांडीवर त्याचा मुलगा बसलेला होता. त्याने ॲक्सिलेटर दाबल्याने गती वाढून अपघात झाला असं आरोपीनं म्हटलं आहे. दरम्यान या प्रकरणी म्हसरूळ पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे.